शिक्षक सहकार संघटनेची धुळे जिल्हा कार्यकारिणी जाहीर. धुळे जिल्हा अध्यक्षपदी महेंद्र बोरसे यांची निवड. धुळे शहरातील सहकार संघटना जिल्हाध्यक्ष धुळेची कार्यकारिणी गठीत करून राज्याध्यक्ष म्हणून दीपक परचंडे सर, मराठवाडा विभागीय सचिव म्हणून तर दत्ता राठोड सर, राज्य कार्यकारिणी सदस्य शरद बर्मे, राज्य कार्यकारिणी सदस्य शरदचंद्र कुवर सर या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीत आज जिल्हा शाखा धुळेची जिल्हा कार्यकारिणीची गठन करण्यात आली. शिक्षक सहकार संघटना महाराष्ट्र राज्य ही सर्व समावेशक भूमिका घेऊन प्रामाणिक व उल्लेखनीय कार्य संघटना करत आहे. विद्यार्थी हितास व शिक्षका हितास प्राधान्य देऊन कार्यकारिणी ही संघटना आहे. या कार्यक्रमाप्रसंगी राज्याध्यक्ष संतोष विठ्ठलवाड सर यांनी संघटनेची वाटचाल विशद करून संघटनेने शिक्षण विभागातील बदली संदर्भात होणारा भ्रष्टाचार कसा थांबवून पारदर्शक बदली प्रक्रिया राबवण्यात संघटनेचा मोलाचा वाटा आहे. 10 ते 12 वर्षापासून हरभराच सातत्यपूर्ण लढा सर्वांसमोर उभा केला आहे. राज्य कार्याध्यक्ष दीपक परचंडे यांनी संघटनेची आंदोलने व निषेध करत संघटनेत अनुभवाची गरज आहे. यावेळी नवनियुक्त जिल्हा पदाधिकारी म्हणून उमेश खैरनार नाशिक, महेंद्र बोरसे जिल्हाध्यक्ष धुळे, हेमकांत पाटील जिल्हा सचिव, अतुल पाटील जिल्हा कार्याध्यक्ष धुळे, जगदीश लोहार जिल्हा उपाध्यक्ष, लक्ष्मण निकम कोषाध्यक्ष धुळे, महेश साळुंके, सुषमा पाटील महिला कार्याध्यक्ष, कृष्णबाई पाटील, शीतल साळुंके, पूनम पाटील, संजय बेरे, राहुल नाना बेरे सचिव शिरपूर या सर्व नवनियुक्त जिल्हा पदाधिकारी यांचे सर्वांनी मनपूर्वक अभिनंदनही केले.
नमस्कार, मी संतोष पिठवाड, शिक्षक सहकार संघटनेचा राज्याध्यक्ष. आज धुळे जिल्ह्यामध्ये शिक्षक सहकार संघटनेची शाखेचं उद्घाटन आपण केलेलं आहे. या शाखेच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यामध्ये जे काही प्रश्न आहेत शिक्षक बांधवांचे, ते सर्व प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. तसंच आम्हाला आताच दीपक केसरकर साहेबांनी एक आव्हान दिलेलं आहे की जे शिक्षक काम करणार नाहीत किंवा जे शिक्षक गुणवत्ता देणार नाहीत त्यांना 50% मानधनावरती काम करायची संधी देणार आहेत आणि तरीही त्यांचं काम सुधारलं नाही तर त्यांना पुढे चालून ते घरी पाठवणार आहेत. माझं दीपक केसरकर साहेबांना आव्हान आहे की तुम्ही जे निर्णय घेतला तो अतिशय चांगला आहे, परंतु आमच्या पाठीमागं तुम्ही जे कामं लावले आहेत शिक्षकांचे अतिरिक्त कामं सर्व तुम्ही काढावे. शिक्षकांना फक्त शिकू द्यावं. शिक्षकांची, जिल्हा परिषद शिक्षकांची गुणवत्ता तुम्हाला महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे दिसेल. फक्त आणि फक्त महाराष्ट्र शासनानं जो आम्हाला अभ्यासक्रम दिला आहे तो राबवू द्यावा, तो शिकवू द्यावा. त्याच्या व्यतिरिक्त पायाभूत असेल, शिक्षण सप्ताह असेल किंवा इतर कुठलेही प्रकल्प, उपक्रम आपण आणू नये आणि आम्हाला फक्त निवडणूक, जनगणना याच्या व्यतिरिक्त कुठलेही काम आम्हाला तुम्ही देऊ नये. संडासचा सर्वे असेल, जनावरांचा सर्वे असेल किंवा इतर कुठलेही काम असतील, ही आम्हाला आम्ही आमचे सर्व कामं तुम्ही काढावे. आम्ही 100% तुम्हाला खात्री देतो की जिल्हा परिषद शिक्षकांना विद्यार्थ्यांची गुणवत्ता अतिशय सुधारलेली तुम्हाला दिसेल आणि तुमच्या या आव्हानाचा आम्ही स्वीकार करतो. तुम्ही आमचं आव्हान स्वीकारावं आणि आमचे हे कामं तुम्ही एका महिन्यामध्ये काढण्याचं परिपत्रक काढावं, अशा प्रकारची मी विनंती तुम्हाला आमच्या शिक्षक सहकार संघटनेच्या वतीने करतो. पुढील 2 महिन्यामध्ये आमच्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढलेली आपल्याला दिसेल. मी अशा प्रकारची ग्वाही तुम्हाला देतो. आणि आमची नूतन कार्यकारिणी धुळे जिल्ह्यातील जे काही शिक्षणाचे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितपणे सक्षमपणे काम करतील. शिक्षक बांधवांचे जे काही प्रश्न असतील, आमचे जिल्हाध्यक्ष असतील, जिल्हा सचिव असतील, महिला पदाधिकारी असतील, त्यांच्या माध्यमातून ते लक्षात आणून द्यावे. त्यांचे प्रश्न आम्ही जिल्हा स्तरावरचे जिल्हा स्तरावर सोडू, विभागाचे विभागावर आणि राज्याचे राज्य स्तरावरती सोडवण्याचा निश्चित प्रयत्न करू. धन्यवाद.